फिट राहणं काही सोपं काम नाही. यासाठी दृढनिश्चय, प्रेरणा, इच्छाशक्ती आणि लवचिकता लागते. निरोगी जीवनशैली जगण्याचा आणि ती राखण्याचा एक कठीण भाग म्हणजे पहिले पाऊल टाकणे आणि सुरुवात करणे होय. एकदा तुम्ही हा अडथळा पार केला की तुम्ही अशी काहीतरी गोष्ट साध्य करता जे करण्याची इच्छाशक्ती किंवा दृढनिश्चय बऱ्याच लोकांमध्ये नसतो. एकदा तुम्ही सुरुवात केली की निकाल दिसू लागतो आणि जेव्हा तुम्हाला निकाल किंवा रिझल्ट्स दिसायला लागतात तेव्हा तुम्ही थांबणं जवळजवळ अशक्य असतं. सुरुवात करणं जास्त अवघड नाही. नवशिक्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात आधी तुमचा आहार योग्य आहे की नाही हे पाहणे होय. जसं की म्हणतात, सिक्स पॅक ॲब्स स्वयंपाकघरात बनतात. त्यामुळे तुम्हाला तंदुरुस्त राहायचं असेल तर तुमच्या आहारापासून सुरुवात करावी लागेल. एकदा तुमचा आहार योग्य झाल्यावर पुढची पायरी म्हणजे तुमची व्यायामाची दिनचर्या योग्य करणे. जर तुम्ही निरोगी जीवनशैलीचा अवलंब करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा जास्त व्यायाम करू इच्छित असाल पण कुठून आणि कसं सुरू करायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर आजचे हे पाच व्यायाम कोणत्याही नवशिक्यांसाठी योग्य ठरतील. नंबर एक, the plank. हा एक महत्त्वाचा व्यायाम आहे कारण यामुळे तुमचा कोअर मजबूत होतो आणि पोश्चर म्हणजे शरीराची स्थिती सुधारायला मदत होते. यामुळे पाठीचं दुखणं कमी होतं किंवा टाळता येतं आणि तुमचं संतुलनही सुधारतं. एक मजबूत कोअर तुमच्या एकूणच कार्यक्षमतेत सुधारणा करेल आणि तुम्हाला रोजची कामं करायला मदत करेल. तुमच्या कोअरवर काम केल्याने तुमचं संपूर्ण शरीर मजबूत होतं आणि तुमचं शरीर अनावश्यक दुखापतींपासून सुरक्षित राहतं. प्लँकमुळे तुमचे ॲब्स म्हणजे पोटाचे स्नायू मजबूत आणि विकसित व्हायलाही मदत होते. तर आता बघूया प्लँक कसा करायचा. प्लँक करण्यासाठी जमिनीवर पुशअपच्या स्थितीमध्ये या. तुमचे कोपरे नव्वद अंशामध्ये वाकवा आणि शरीराचं वजन हाताच्या पुढच्या भागावर ठेवा. तुमचे कोपरे खांद्याच्या बरोबर खाली आहेत याची खात्री करा. तुमचं शरीर सरळ रेषेत आहे याचीही खात्री करा. तुमचा कोअर एंगेज करा. पोट पाठीकडे खेचण्याचा प्रयत्न करा आणि ही स्थिती तशीच ठेवा. नवशिक्यांसाठी ही स्थिती तीस सेकंद धरून ठेवण्याचा प्रयत्न करा आणि जसा जसा तुमचा सराव होईल तसा तसा हा वेळ वाढवत जा. नंबर दोन, the pushup. Pushup हा एक अतिशय जुना आणि महत्त्वाचा व्यायाम आहे. हा एक संपूर्ण शरीराचा व्यायाम आहे जो तुमचे हात, छाती, खांदे, पाठ, ॲब्स आणि पाय मजबूत करतो. यामुळे तुमचा कोरही मजबूत होतो आणि तुमची ताकद वाढते. पुशअप हा एक कंपाऊंड व्यायाम आहे. याचा अर्थ तो एकाच वेळी अनेक स्नायूंवर काम करतो. पुशअपची एक चांगली गोष्ट म्हणजे प्लँकसारखं तो करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष उपकरणाची गरज नसते. तुम्ही तो घरी, बाहेर किंवा तुम्हाला जिथे आवडेल तिथे करू शकता. आता पाहूया पुशअप कसा करायचा.
पुशअप करण्यासाठी तुमचे दोन्ही हात जमिनीवर खांद्याच्या बरोबर खाली ठेवा. तुमचा कोर घट्ट ठेवा आणि तुमचं संपूर्ण शरीर सरळ आहे याची खात्री करा. तुमची पाठ सपाट आणि सरळ ठेवून तुमच्या शरीराचा खालचा भाग जमिनीच्या दिशेने न्या. तुमचा कोर घट्ट ठेवून श्वास सोडा आणि पुन्हा वर या. व्यायाम पूर्ण करताना तुमचं संपूर्ण शरीर एका सरळ रेषेत राहील याची खात्री करा. आता पाहूया पुढील व्यायामाचा प्रकार, the squat. आणखी काही उपयुक्त व्यायाम पाहण्यासाठी व्हिडिओ पुढे पहा, ज्यामुळे तुम्हाला काही आठवड्यातच तंदुरुस्त होण्यास मदत होईल. स्क्वॅट हा आणखी एक कंपाऊंड व्यायाम आहे ज्यामुळे तुमच्या शरीरातील अनेक स्नायूंवर प्रभावीपणे काम होते. हा तुमच्या कोर, पाय, हॅमस्ट्रिंग्स, पिंडरी, ग्लूट्स, नितंब आणि पाठीला मजबूत करण्यासाठी एक आवश्यक व्यायाम आहे. तुमच्या शरीराच्या खालच्या भागाची ताकद वाढवण्यासाठी स्क्वॅट्स एक मूलभूत व्यायाम आहे. ते स्नायूंच्या वाढीला चालना देतात, तुमचे सांधे मजबूत करतात आणि तुमचे संतुलनही सुधारतात. आता पाहूया स्क्वॅट कसा करायचा. स्क्वॅट करण्यासाठी तुमचे पाय खांद्याच्या रुंदीच्या अंतरावर ठेवून छाती पुढे काढून उभे राहा. तुमचे गुडघे वाकवा आणि तुमची पाठ मागे ढकला, जणू काही तुम्ही एका अदृश्य खुर्चीवर बसत आहात. तुमचं डोकं वर ठेवा आणि पाठीला किंचित बाक येऊ द्या. तुमची पाठ गोल होणार नाही याची खात्री करा. तुमच्या मांड्या जमिनीला समांतर होईपर्यंत खाली या. तुमचं वजन टाचांवर आहे याची खात्री करा आणि मग टाचांवर जोर देऊन सुरुवातीच्या स्थितीत परत जा. सुरुवातीला फक्त तुमच्या शरीराचं वजन वापरून स्क्वॅट करायला सुरुवात करा आणि जसा तुमचा सराव होईल तसं तुम्ही जास्त वजन घेऊ शकता. स्क्वॅट हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त कंपाऊंड व्यायाम आहे. यामुळे मुख्यत्वे तुमच्या मांड्या, हिप्स, ग्लूट्स, क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंगमधील स्नायूंचा व्यायाम होतो. जर तुम्ही पहिल्यांदा स्क्वॅट करत असाल तर तुम्ही योग्य फॉर्म वापरत आहात याची खात्री करा. योग्य फॉर्मसाठी तुम्ही एखाद्या वैयक्तिक प्रशिक्षकाशी बोलण्याचा विचार करू शकता. चुकीच्या फॉर्ममुळे दुखापत होऊ शकते, ज्यामुळे जिममधील तुमच्या प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. नंबर चार, the bird dog. प्लँकप्रमाणेच बर्ड डॉग तुमच्या कोर आणि पाठीच्या खालच्या भागावर काम करतो आणि तुमच्या एकूण संतुलनात सुधारणा करण्यास मदत करतो. बर्ड डॉग तुमच्या पाठीलाही, विशेषतः तुमच्या पाठीच्या कण्याला मजबूत करेल. तुमचा कोर आणि स्टॅबिलायझर स्नायू मजबूत करण्यासाठी हा व्यायाम फायदेशीर आहे. आता पाहूयात बर्ड डॉग कसा करायचा.
बर्ड डॉग करण्यासाठी जमिनीवर गुडघे आणि हात ठेवून चार चौकी स्थितीत या. तुमचा कोर घट्ट ठेवा आणि पाठीचा कणा व मान सरळ ठेवून जमिनीच्या दिशेने पहा. तुमचे गुडघे तुमच्या नितंबाच्या बरोबर खाली आणि मनगट तुमच्या खांद्याच्या खाली असावेत. तुमचा डावा पाय हळूहळू जमिनीला समांतर होईपर्यंत वर न्या. तुमचा पाय तुमच्या नितंबाच्या उंचीच्या वर उचलू नका. एकदा तुम्ही हे केल्यावर तुमचा उजवा हात हळूहळू वर उचला. तो सरळ आणि जमिनीला समांतर ठेवा. ही स्थिती काही सेकंद धरून ठेवा आणि मग तुमचा पाय आणि हात खाली आणा. आता दुसऱ्या बाजूच्या हाताने आणि पायाने हेच पुन्हा करा. बर्ड डॉग हा इरेक्टर स्पिनाई स्नायूला लक्ष्य करतो. हा स्नायू पाठीच्या कण्याला जोडलेला असतो आणि पाठीच्या कण्याला वाकवण्यासाठी, सरळ करण्यासाठी आणि फिरवण्यासाठी जबाबदार असतो. नंबर पाच, the glute bridge. Glute bridge हा एक व्यायाम आहे जो मुख्यत्वे तुमच्या नितंबावरील स्नायूवर काम करतो, पण त्याचबरोबर तुमच्या कोर आणि हिप्सलाही लक्ष्य करतो आणि पाठीच्या खालच्या भागातील वेदना टाळण्यासाठी हा एक महत्त्वाचा व्यायाम आहे. या व्यायामासाठी तुम्हाला कोणत्याही उपकरणाची गरज नाही, त्यामुळे तुम्ही तो कुठेही, अगदी तुमच्या घराच्या दिवाणखान्यातही करू शकता. जर तुमचं बसून काम असेल आणि तुम्ही जास्त फिरत नसाल किंवा तुम्हाला पाठीच्या खालच्या भागात नेहमी दुखत असेल तर हा व्यायाम तुमची पाठ मजबूत करेल आणि तुमच्या हिप मोबिलिटीमध्येही सुधारणा करेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया ग्लूट ब्रिज कसा करायचा. सुरुवातीला जमिनीवर पाठीवर झोपा, तुमचे गुडघे वाकवा आणि पाय जमिनीवर सपाट ठेवा. तुमचे तळवे खाली तोंड करून तुमचे हात शरीराच्या बाजूला ठेवा. तुमचे नितंब हळूहळू जमिनीपासून वर उचला. जेव्हा तुमचे गुडघे, नितंब आणि खांदे एका सरळ रेषेत येतील तेव्हा थांबा. तुमचे ग्लूट्स घट्ट दाबून ठेवा आणि तुमचा कोरही घट्ट करा. ही स्थिती काही सेकंद धरून ठेवा आणि पुन्हा खाली या. ग्लूट ब्रिजमुळे फक्त ग्लूट स्नायूंचाच व्यायाम होत नाही, तर त्यामुळे तुमचा कोर सोबतच हॅमस्ट्रिंग आणि ॲडक्टरचाही व्यायाम होतो. मित्रांनो, हे व्यायाम चार आठवडे करून पहा आणि तुमची ताकद आणि शरीर कसं सुधारतं ते पहा. एकदा हे झाल्यावर तुम्ही तुमच्या फिटनेस प्रवासातील पुढील पायरी घेण्यासाठी तयार आहात. कोणतेही नवीन व्यायामाची दिनचर्या सुरू करण्यापूर्वी तुम्ही नेहमी तुमच्या डॉक्टरांकडून वैद्यकीय सल्ला घेतला आहे याची खात्री करा. यासोबतच तुम्ही तुमच्या जीवनशैलीत निरोगी आहाराचाही समावेश केला पाहिजे. एक चांगली व्यायामाची दिनचर्या आणि योग्य आहार तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यास मदत करेल. जर तुम्हाला काही आरोग्य समस्या किंवा दुखापत असेल तर तुमच्यासाठी कोणते व्यायाम सर्वात सुरक्षित आहेत हे जाणून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि लक्षात ठेवा, नियमितता महत्त्वाची आहे.
तुम्हाला लगेच निकाल दिसणार नाहीत, पण जर तुम्ही तुमची व्यायामाची दिनचर्या सातत्याने पाळली तर तुम्हाला तुमच्या शरीरयष्टीमध्ये आणि एकूणच आरोग्यामध्ये हळूहळू बदल जाणवू लागतील. तुम्ही तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी इतर कोणते व्यायाम किंवा उपक्रम करता आम्हाला खालील कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.